आता आरक्षणाचा चेंडू हा सर्वोच्च न्यायालयात गेलाय, तिथेच काय तो फैसला होणार. जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटीमध्ये नाही, ही बाब आपण आधी लक्षात घेतली पाहिजे. महाराष्ट्र सरकारने विशेष विधेयक मंजूर करून मराठ्यांना विशेष आरक्षण दिलंय आणि ते पन्नास टक्क्यांच्या वर गेलं असून ते का गेलं याचं कारणही सांगितलंय. जागरूक मराठा जागरूक महाराष्ट्र या gheuntaak या चॅनलचा हा सहावा भाग. कृपया यापूर्वीचे पाचही भाग नक्की पहा, तरच तुम्हाला मराठा आरक्षण हा मुद्दा समजेल आणि अभ्यासपूर्ण मत तयार करता येईल. आजच्या भागात बघू आरक्षण मिळण्याचा मार्ग कोणता आहे आणि सरकारनं काय केलंय. तसंच ओबीसी आरक्षणही टिकवून मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याचा मार्ग तयार झालाय. त्यामुळेच असं म्हणतोय की जरांगे पाटलांनी ओबीसी आरक्षणातूनच मराठ्यांना आरक्षण देण्याचा हट्ट सोडावा, अन्यथा त्याचे अत्यंत वाईट सामाजिक परिणाम होतील. असो, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. devendrafadnavis सरकारने दिलेलं आरक्षण हे उच्च न्यायालयात टिकलं, पण सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही. ही केस जेव्हा सर्वोच्च न्यायालयात हिअरिंगला आली तेव्हा देवेंद्र मुख्यमंत्री नव्हते, तर महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. जर सर्वोच्च न्यायालयात हे आरक्षण टिकलं असतं तर त्याचं श्रेय हे भाजपला किंवा देवेंद्र फडणवीसांना गेलं नसतं. म्हणूनच जाणून बुजून गायकवाड अहवालाच्या परिशिष्टाचा इंग्रजी अनुवाद सर्वोच्च न्यायालयात सादर का केला गेला नाही आणि हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलं. या गलिच्छ राजकारणाचा फटका मराठा समाजाला बसला. पण हे राजकारण विचारात न घेता मनोज जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात बेछूट आरोप करतायत. लोकशाहीत प्रत्येकाला आरोप करण्याचा अधिकार आहे, पण चारित्र्य हनन करण्याचा नाही. पण जरांगे पाटलांना हे कोण सांगणार? आता मराठ्यांना आरक्षण कसं मिळणार ते पाहू. यापूर्वी काँग्रेसच्या सरकारनं जेवढे आयोग नेमले त्या सगळ्यांनी मराठा समाज हा मागास नाही असंच सांगितलं. त्यामुळे आत्ताच हा मराठा समाज मागास का झाला असा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाने विचारला होता. गंमत म्हणजे यापूर्वीच्या सगळ्या आयोगांचे अहवाल त्या त्यावेळच्या सरकारने फेटाळले नाहीत आणि विधिमंडळाच्या पटलावरही ठेवले नाहीत. त्यामुळे या अहवालांना हवा असलेला वैधानिक दर्जाच हिरावून घेतला गेला. सर्वोच्च न्यायालयात हे अहवाल सादर करतानाही त्या त्या सरकारांनी ठाम भूमिका घेतली नाही, बघ्याचीच भूमिका घेतली. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न झाले नाहीत म्हणून न्यायालयाच्या चौकटीत हा अहवाल बसू शकला नाही. आता एखाद्या समाजाला मागास ठरवायचं असेल तर मागासवर्ग आयोगाचा अहवाल अत्यंत महत्त्वाचा समजला जातो, हे मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं होतं. या निकालाच्या अन्वयार्थाप्रमाणे आता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं झाल्यास मुख्यमंत्री उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडीचे नेते सांगतात त्याप्रमाणे कुठलेही सुमोटो अधिकार केंद्र सरकारला प्राप्त झालेले नाहीत, तर राज्य सरकारलाच मागासवर्ग आयोग गठीत करून त्याद्वारे मराठा समाज कसा मागास आहे याचा अहवाल तयार करून तो केंद्रीय मागासवर्ग आयोगाला राज्यपालांच्या माध्यमातून पाठवावा लागेल. केंद्रीय मागासवर्गीय आयोगाने त्याला मान्यता दिल्यास राष्ट्रपती कायद्याद्वारे तयार केलेल्या मागास जातींच्या यादीत त्याचा समावेश करतील आणि हा समावेश झाला की राज्याला त्या त्या समाजाला आरक्षण देण्याचा कायदा करता येईल.
bbc मराठीच्या वृत्तानुसार दोन हजार अठरा साली maratha समाज मागास असल्याच्या गायकवाड समितीने केलेल्या शिफारशींवर supremecourtने ताशेरे ओढले होते. त्यासाठीच eknathshinde सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन maratha समाजाला आरक्षण देण्याचा चंग बांधला. त्यांनी माजी न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली नवीन राज्य मागासवर्ग आयोगाचं गठन केलं. या शुक्रे समितीनं maratha समाज मागास असल्याची आकडेवारी राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अहवालात मांडली. गायकवाड समिती आणि शुक्रे समिती या दोघांच्या अहवालामध्ये काय फरक आहे याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री devendrafadnavis म्हणतात, maratha आरक्षण रद्द करताना अहवालात काही त्रुटी काढल्या आणि आरक्षण रद्द केलं. supremecourtच्या त्रुटींचा अभ्यास करून हा अहवाल तयार करण्यात आलाय. साडेतीन लाख सरकारी कर्मचाऱ्यांनी अविरतपणे काम करून हा अहवाल सादर केलाय. त्यामुळे हे आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकवू असा विश्वास आम्हाला वाटतो. गायकवाड समितीने केलेल्या सर्वेक्षणात पाच इन्स्टिट्यूटचा समावेश होता. त्यापैकी एक गोखले इन्स्टिट्यूट होती. आत्ताचा सर्वेही गोखले इन्स्टिट्यूट कडूनच करण्यात येतोय. सर्वेक्षणाची पद्धत यावेळी बदलण्यात आली होती. महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे, सत्तावीस महापालिका आणि सात अर्धसैनिक वसाहतींमध्ये हे सर्वेक्षण करण्यात आलं. गायकवाड समितीने केलेल्या सर्वेक्षणात लोकांची संख्या तुलनेने खूप कमी होती. हजारो लोकांचं सर्वेक्षण यात करण्यात आलं होतं. शुक्रे समितीने केलेलं सर्वेक्षण हे अडीच कोटी लोकांचं असल्याचं मुख्यमंत्री eknathshindeंनी सांगितलंय. तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत राज्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील maratha आणि खुल्या प्रवर्गातील नागरिकांचं सर्वेक्षण करण्यात आलं. यात एकशे चोपन्न प्रश्नांचा समावेश होता. आता नव्याने सर्वेक्षण करून त्या आधारे maratha समाज हा शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागास असल्याचा अहवाल शुक्रे समितीनं सादर केला होता. केंद्रीय मागासवर्ग आयोगाला संविधानाने स्वायत्तता दिली असल्यामुळे ते केंद्र सरकारच्या अधिपत्याखाली येत नाही आणि त्याला केंद्र सरकार निर्देश सुद्धा देऊ शकत नाही. तसंच पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण देण्यासाठी अपवादात्मक स्थिती काय या निकालाच्या पार्श्वभूमीवरती शुक्रे समितीने मांडली. अशी स्थिती कशी maratha समाजाला लागू आहे हे देखील या समितीने मांडलं. भाजप सरकारच्या काळात maratha आरक्षणाचा कायदा उच्च न्यायालयात वैध ठरतो, सर्वोच्च न्यायालयात स्थगिती येत नाही. maratha समाजाच्या तरुणांना नोकऱ्याही मिळतात आणि शैक्षणिक प्रवेशही मिळतात आणि ते सर्वोच्च न्यायालय संरक्षित सुद्धा करतं. तर मग महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात सरकार याचा बचाव का करू शकलं नाही? मुळातच महाविकास आघाडीतील प्रस्थापित maratha नेते हे विस्थापित maratha समाजाबद्दल खरोखरच संवेदनशील आहेत का, असा प्रश्न या संपूर्ण घटनाक्रमातून आता प्रकर्षाने पुढे येतोय. आता राज्य सरकारने मंजूर केलेल्या विधेयकाला सर्वोच्च न्यायालयात गुणरत्न सदावर्ते यांनी चॅलेंज केलंय. त्यांचं हे आव्हान टिकणार नाही अशी स्थिती आहे, कारण महाराष्ट्र सरकारने अभ्यासाअंती हा अहवाल सादर करून सर्वोच्च न्यायालयात तो सादर केलाय. त्यामुळे शुक्रे समितीचा अहवाल हा टिकेल आणि सर्वोच्च न्यायालय maratha आरक्षणासाठी वाढीव दहा टक्के मंजूर करण्याची शक्यता आहे. तोपर्यंत maratha समाजाने संयम बाळगावा, ओबीसी समाजानेही संयम पाळून महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण शांत ठेवावं आणि पुरोगामी महाराष्ट्र म्हणून असलेला राज्याचा लौकिक अबाधित ठेवावा असं वाटतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. कृपया कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.